सगळ्यात आधी मी इथे अर्धा कप ह्या ताज्या संत्र्याचा रस घेतला आहे. जर तुम्हाला असे फ्रेश ऑरेंज मिळाले नाही तर पॅकेटमध्ये किंवा बॉटलमध्ये जे ऑरेंज ज्यूस येते ते वापरू शकता. आधी मी यात पाव कप मनुका घालते. त्यानंतर पाव कप काळे मनुके घालायचे आहे. थोडेसे काजू घालायचे आहे, दोन चमचे काजूचे असे छोटे तुकडे करून घेतले आहे. थोडीशी बदाम घालायची आहे. त्यानंतर यात मी दोन चमचे रेड कलरची टुटी फ्रुटी घालते, दोन चमचे ग्रीन कलरची टुटी फ्रुटी आणि दोन चमचे चेरी बारीक कट करून घेतली आहे, ही घालायची. आणि इथे मी थोडेसे खरबूज बी घेतले आहे, हे सुद्धा यात घालायचे. हे सगळे ड्रायफ्रूट्स या रसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर हे ड्रायफ्रूट्स भिजत ठेवा, त्यामुळे ऑरेंजचा फ्लेवर ह्या ड्रायफ्रूट्समध्ये छान उतरतो. आता यावर झाकण ठेवून मी हे बाजूला ठेवते. आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये पाव कप साखर घ्यायची. साखर चमच्याने एकसारखी हलवत राहायची. ह्या साखरचा आपल्याला कॅरमल सिरप तयार करायचा आहे, म्हणजेच अगदी पातळ पाक तयार करायचा आहे. तरी साखर जोपर्यंत पूर्ण वितळत नाही तोपर्यंत चमच्याने अशी एकसारखी हलवत राहायची, अशी मिक्स करत राहायची. दोन ते तीन मिनिटांमध्येच ही साखर पूर्ण विरघडली आहे. आता यात पाव कप गरम पाणी घालायचे. आधी यात आपण पाणी घातलं नव्हतं, फक्त साखरच मेल्ट करून घेतली आहे. साखर पूर्ण मेल्ट झाल्यानंतरच यात पाव कप गरम पाणी घालायचं. जेवढी तुम्ही साखर घेतली असेल तेवढंच पाणी घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर हे असं फास्ट मिक्स करत राहायचं, यात गाठी होऊ द्यायच्या नाही, हे कंटिन्यू हलवत राहायचं. याचा आपल्याला खूप घट्ट पाक करायचा नाही, असं पातळ सिरप करायचं आहे. जर तुम्ही हे घट्ट केलं तर थंड झाल्यावर त्याचा गोळा होऊन जाणार. आता हे थंड होण्यासाठी एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता परत मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी साखर घ्यायची. ह्या केकसाठी आपल्याला टोटल अर्धा कप साखर लागते. ही साखर मिक्सरमधून बारीक करतानाच यात काही विंटर मसाले घालायचे आहेत, खडे मसाले. तर यामध्ये मी एक लवंग घेतली आहे, दोन विलायची घेतली आहे आणि एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. विलायची अशी फोडून घातली आहे, विलायचीचा वरचा भाग काढून टाकायचा. आता ही साखर अगदी बारीक करून घ्यायची आहे, यात मसाले राहायला नको, मसाल्याची सुद्धा एकदम बारीक पावडर झाली पाहिजे. आता आपण केकचे बॅटर तयार करून घेऊयात. त्यासाठी पाव कप दूध घ्यायचे आणि पाव कप तेल घ्यायचे. यातच आता एक टीस्पून इसेन्स घालायचे. इसेन्स घातल्यामुळे केकला स्मेल छान येतो. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यात ही जी आपण मिक्सरमधून बारीक केलेली साखर होती ही गाळून घालायची, कारण यामध्ये आपण खडे मसाले घातले होते, त्यामुळे साखर गाळून घ्यायची. साखर यात दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायची.
त्यानंतर आता यात एक कप मैदा घालायचा. मैदा कंपल्सरी गाळूनच घ्यायचा. यातच एक टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचे. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे केक छान हलका होतो. रेडीमेड केकची प्रीमिक्स मिळते, त्यामध्ये सुद्धा कॉर्नफ्लॉवर असते. त्यानंतर यात मी एक टेबलस्पून कोको पावडर घालत आहे. कोको पावडर घालणे ऑप्शनल आहे. त्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. आता हे गाळून घेऊया. हे आता विक्सने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात आपण हे जे शुगर सिरप तयार करून ठेवलं होतं हे घालायचं. हे बॅटर आता फेटताना घट्ट वाटत आहे. यात आपण ज्यूसमध्ये जे ड्रायफ्रूट्स घातले होते ते घालायचे आहे. ज्यूस घातल्यानंतर हे बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित होते. तर बघा, हे ड्रायफ्रूट्स मी तीन तास भिजत ठेवले होते. हे व्यवस्थित भिजलेले आहे. सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये ऑरेंजचा छान फ्लेवर उतरला आहे. हे ड्रायफ्रूट्स आता मिक्स करून घ्यायचे. ह्या केकचे बॅटर आपल्याला पातळ करायचे नाही, हे घट्टच ठेवायचे आहे, कारण यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि नट्स आहेत. जर बॅटर जर पातळ केलं तर ते केक बेक होताना केकच्या खाली जाऊन बसणार, त्यामुळे बॅटर घट्टच ठेवायचं. आता सगळ्यात शेवटी यात बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालायचा. ह्या केकसाठी आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा सगळ्यात शेवटी घालायचा असतो. तर एक टीस्पून बेकिंग पावडर घालायचे आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घालायचा. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता यात एक टेबलस्पून व्हिनेगर घालायचे. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस घाला. मी इथे एक टेबलस्पून लिंबाचा रस घालत आहे. व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घातल्यामुळे केकच्या आतमध्ये जाळी छान पडते. आता हे आपले बॅटर तयार झाले आहे. तर केक बनवण्यासाठी मी हा केक टीन वापरत आहे. केक टीनला आधी खाली तेल लावून घ्यायचे. मी यामध्ये बटर पेपर ठेवला आहे आणि बटर पेपरला तेल लावून घेतले आहे. यावरून थोडीशी टुटी फ्रुटी आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी यावर काळे मनुके आणि काजू घालते. केक आता आपण बेक करून घेऊया. तर केक मी ह्या कढईमध्ये बेक करणार आहे. त्यासाठी दहा मिनिटं आधी कढई प्रीहीट करायला ठेवली होती. आता यात हा केक टीन ठेवून द्यायचा. आता यावर झाकण ठेवून एक तासासाठी हा केक बेक करून घ्यायचा. हा केक बेक व्हायला थोडा जास्त वेळ लागतो. ह्या ज्या टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट्स आहे हे वजनाने थोडे भारी असतात, त्यामुळे केक फुगल्यावर हे खाली जातात. तर अर्धा ते पाऊण तासानंतर झाकण उघडायचं आणि परत थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. पण खूप आधीच झाकण उघडून बघायचं नाही, नाहीतर वर आलेला फुगलेला केक खाली बसणार.
तर आता एक तासानंतर पाहूया. बघा, केक बेक झालेला आहे. यात मी टूथपिक घालून बघते. टूथपिकला काहीच चिकटले नाही आहे. याचा अर्थ केक व्यवस्थित बेक झाला आहे. आता हे केक थंड होऊ द्यायचा आणि थंड झाल्यानंतरच ह्या केक टिनच्या बाहेर काढायचा. केक थंड झाला आहे. मी याच्या साईडच्या कडा मोकळा करून घेते. केक आता आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. बटर पेपर काढून घ्यायचा. बघा, केक छान बेक झाला आहे. खालीसुद्धा केकला जाळी पडली आहे. आतमध्ये नट्स आणि टुटी फ्रुटी असल्यामुळे केक खूप कलरफुल आणि सुंदर दिसतो आणि खूप पौष्टिक आहे. हिवाळ्यामध्ये आपल्याला उष्णतेची आणि न्यूट्रिशनची भरपूर गरज असते, तर हा केक एकदा नक्की बनवून खा. तर सगळ्यात आधी एका बाउलमध्ये अर्धा कप दही घ्यायचे. दही आता चमच्याने किंवा विक्सने असं फेटून घ्यायचं. दह्याच्या सगळ्या गाठी मोडायला पाहिजे, अगदी स्मूथ दही करायचं. दही चांगले फेटून झाले की यात एक कप पिठी साखर घालायची. पिठी साखरसुद्धा दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर मिक्स करून झाली की यात अर्धा कप तेल घालायचे. कोणतेही अनफ्लेवर्ड कुकिंग ऑइल घालू शकता. आता हे मिश्रण परत एकदा चांगले फेटून घ्यायचे. तेल मिक्स व्हायला थोडा वेळ लागतो. सुरुवातीला जरी हे तेल असे वरती दिसले तरी चांगले फेटून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स होते. हे तुम्ही जितक्या चांगल्या प्रकारे फेटून घ्याल तेवढाच केक छान स्पंजी तयार होतो. पाच ते सहा मिनटं मी हे चांगले फेटून घेतले आहे. आता यात एक टीस्पून इसेन्स टाकायचे. मी यात केसर इसेन्स टाकत आहे. व्हॅनिला इसेन्स असेल तर व्हॅनिला इसेन्स टाका आणि इसेन्स नसेल तर एक चमचा विलायची पावडर टाकू शकता. आता हे मिश्रण बाजूला ठेवायचे आणि आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये मैदा गाळून घ्यायचा. त्यासाठी मी ही चाळणी घेतली आहे. दीड कप मैदा घ्यायचा आहे. मैदा कंपल्सरी गाळूनच घ्यायचा. मैदा गाळून घेतल्यामुळे केक छान हलका तयार होतो. आता यात दीड टीस्पून बेकिंग पावडर टाकायचे आणि one fourth teaspoon baking soda. त्यानंतर यात मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकते आणि आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित गाळून घ्यायचे. आता हे जे बॅटर आपण बाजूला ठेवलं होतं हे विक्सने असं एकदा फेटून घ्यायचं आणि यात हा गाळून घेतलेला मैदा घालायचा. बॅटर आता फेटायचं नाही आहे, मैदा चमच्यानेच असा मिक्स करून घ्यायचा. मैदा मिक्स करून झाला की यात दूध घालायचं. तर मी इथे पाऊण कप दूध घेतलं आहे, पण आपल्याला एवढं दूध लागणार नाही आहे, तर थोडं थोडं दूध घालून बॅटर मिक्स करून घ्यायचं.
तर मी दोन तीन वेळा थोडं थोडं दूध घालून हे मिश्रण तयार केलं आहे. तर फक्त अर्धाच कप दूध मला हे बॅटर भिजवण्यासाठी लागलं आहे. बघा, अशी रिबीनसारखी कन्सिस्टन्सी हवी. हे बॅटर जर खूप पातळ झालं तर केक शिजत असताना तो मधात दबतो, व्यवस्थित फुलत नाही आणि केक शिजायला सुद्धा वेळ लागतो. त्यामुळे असं परफेक्ट बॅटर तयार करायचं. केक बेक करण्यासाठी मी हा केक टीन घेतला आहे. याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. आता हे केकचे बॅटर यात लगेच ओतून घ्यायचे. ही प्रोसेस खूप फास्ट करायची. केक टीन दोन तीन वेळा अशा प्रकारे टॅप करून घ्यायचा, यामुळे बॅटर व्यवस्थित सेट होते. आणि आजचा हा केक आपण कुकरमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी कुकर मी दहा मिनिटं आधी प्रीहीट करायला ठेवला होता. कुकरमध्ये खाली फक्त मी स्टँड ठेवले आहे. आता हा केक टीन कुकरमध्ये ठेवायचा आणि झाकण लावून आता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं केक बेक करून घ्यायचा आणि कुकरची शिट्टी काढून घ्यायची. आता एक तासानंतर मी कुकरचं झाकण उघडून बघितलं आहे. केक थोडा जास्त वेळ बेक झाला आहे म्हणून याला थोड्या क्रॅक्स पडल्या आहेत, पण कलर छान आला आहे. जर तुम्हाला केकला असा डार्क रंग पाहिजे असेल तर केक दहा मिनिटं जास्त शिजवायचा. केक थंड झाल्यानंतर चाकूने त्याच्या अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या. आता हा केक मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघा, केक पूर्ण व्यवस्थित निघाला आहे. केक टीनला अजिबात चिकटला नाही आहे. कुकरमध्ये पण खूप छान केक तयार होतो, शिवाय लवकर बेक होतो. केक मी कट करून दाखवते. बघा, केक खूप सॉफ्ट आणि स्पंजी झाला आहे. जाडी पण छान पडली आहे. रवा केक बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी एक कप दूध घेत आहे. दूध नेहमी नॉर्मल टेम्परेचरवर असलेलंच घ्यायचं. गरम दूध किंवा फ्रीजमधून काढलेलं खूप थंड दूध वापरायचं नाही. आता या दुधामध्ये आपल्याला एक टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. एका पूर्ण लिंबाचा रस मी यामध्ये घातला आहे. लिंबाऐवजी जर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर तुम्ही व्हिनेगर वापरू शकता. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून पंधरा मिनिटे हे दूध बाजूला ठेवायचे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा घ्यायचा. रवा जास्त फुलतो त्यामुळे फक्त एक कप रव्यापासूनच चांगला मोठा केक तयार होतो. रव्याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे रव्याचे एकदम बारीक पीठ करून घ्यायचे. हे दूध बाजूला ठेवून पंधरा मिनिटं झाले आहे. ह्या दुधामध्ये आता वन फोर्थ कप म्हणजेच पाव कप कुकिंग ऑइल टाकायचे. त्यानंतर यात थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप पिठी साखर घालायची. हे मिश्रण आता चार ते पाच मिनिटं चांगले फेटून घ्यायचे. जेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही हे फेटून घ्याल तेवढाच तुमचा केक चांगला फुलतो.
यात आता आपण मिक्सरमधून बारीक केलेला एक कप रवा घालायचा आणि वन फोर्थ कप मैदा घालायचा. मैदा घातल्यामुळे केकला बाइंडिंग छान येते आणि मार्केटमध्ये जे रव्याचे केक मिळतात त्यातसुद्धा बाइंडिंगसाठी थोडा मैदा वापरतातच. आता रवा आणि मैदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला मैदा घालायचा नसेल तर एक कप आणि वन फोर्थ कप रवाच घ्यायचा. आणि आता यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी रवा भिजायला ठेवायचा. तोपर्यंत आपण केक टीन तयार करून घेऊया. केकचे बॅटर तयार करण्याआधीच केक टीनला तेल लावून ठेवायचे. मी खाली तेल लावत आहे, त्यावर हा बटर पेपर ठेवते. बटर पेपरवर सुद्धा तेल लावून घ्यायचे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काहीही हरकत नाही, फक्त केक टीनला व्यवस्थित खाली आणि साईडला सुद्धा तेल लावून घ्यायचे. आता केकमध्ये टाकण्यासाठी मी वन फोर्थ कप टुटी फ्रुटी घेतली आहे. ह्या टुटी फ्रुटीमध्ये एक चमचा मैदा घालायचा आणि टुटी फ्रुटीला मैद्याने व्यवस्थित कोट करून घ्यायचे. आणि आजचा हा केक आपण कढईमध्ये बेक करणार आहोत, तर त्यासाठी कढई आधी प्रीहीट करून घ्यायची आहे. तर कढईमध्ये मी खाली मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, फक्त असे स्टँड ठेवायचे. जर तुमच्याकडे हे स्टँड नसेल तर एखादी प्लेट ठेवू शकता. आता कढईवर झाकण ठेवून दहा मिनिटं लो फ्लेमवर कढई प्रीहीट करायला ठेवायची. कढई प्रीहीट होईपर्यंत आपण केकचे बॅटर तयार करून घेऊया. हा रवा भिजूनसुद्धा आता पंचवीस ते तीस मिनिटं झाले आहे. हे मिश्रण आता चांगले घट्ट झाले आहे. यात आता लागेल तसे दोन ते तीन चमचे दूध घालायचे. पहा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी. यात आता एक टीस्पून बेकिंग पावडर घालायचे. टीस्पून म्हणजे आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने प्रमाण घेऊ शकता. One fourth teaspoon baking soda आणि चिमूटभर मीठ घालायचे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यात एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालायचे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर अर्धा चमचा वेलची पूड घालू शकता. हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी ते थोडे ड्रायफ्रूट्स किसून घेतले आहे. हे ड्रायफ्रूट्स यात घालते. त्यानंतर मैद्याने कोट केलेली टुटी फ्रुटी घालायची. जर तुमच्याकडे टुटी फ्रुटी नसेल तर तुम्ही फक्त ड्रायफ्रूट्स घालू शकता. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर मिश्रण खूप जास्त वेळ फेटायचे नाही. हे आपले केकचे बॅटर तयार झाले आहे. आता हे बॅटर आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया. वरून थोडी टुटी फ्रुटी घालायची.
कढई दहा मिनटं प्रीहीट झाली आहे. यात आता हा केक टीन ठेवायचा आणि झाकण ठेवून पन्नास ते पंचावन्न मिनटं लो फ्लेमवर केक बेक करून घ्यायचा. सुरुवातीचे पाच ते सात मिनटं तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम ठेवू शकता, पण त्यानंतर केक बेक करताना पूर्ण वेळ गॅसची फ्लेम लोच ठेवायची. हा केक बेक होण्यासाठी जवळपास एक तास लागतोच. केकवर एकदा का झाकण ठेवले की सुरुवातीचे चाळीस ते पंचेचाळीस मिनटं केक उघडून बघायचा नाही. मध्ये जर तुम्ही झाकण उघडून बघितले तर वर आलेला फुगलेला केक खाली बसू शकतो. आता हा केक बेक झाला आहे का हे आपण चेक करून पाहूया. केक बेक करण्याचा टाईम हा प्रत्येकाच्या कढाईनुसार किंवा गॅसच्या फ्लेमनुसार वेगवेगळा असू शकतो, पण जवळपास एक तासामध्ये हा केक पूर्ण बेक होऊन जातो. चाकू किंवा चमचा केकच्या मध्ये घालून बघायचा, कारण केक सगळ्यात शेवटी सेंटरमध्येच बेक होतो. पहा, चाकूला काहीच चिकटलेले नाही आहे, याचा अर्थ आपला केक पूर्ण बेक झाला आहे. हा केक आता पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच ह्या केक टीनच्या बाहेर काढायचा. केक आता थंड झाला आहे. आधी केकच्या साईडच्या कड्या चाकूने अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या. केक पूर्ण थंड व्हायच्या आधीच जर तुम्ही केक टीनच्या बाहेर काढत असाल तर केक काढताना तुटू शकतो. केक आता ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा, केक छान बेक झाला आहे. केक आता मी तुम्हाला कट करून दाखवते. वाटत पण नाही आहे की हा केक आपण रव्यापासून बनवला आहे आणि घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यात हा केक तयार होतो आणि लहान मुलांसाठी तर हा केक पौष्टिक आहे. पहा, केक खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे, आतमध्ये पण छान बेक झाला आहे. तर हा केक बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी अर्धा कप दही घेतले आहे. पाव कप तेल घ्यायचे, कोणतेही अनफ्लेवर्ड कुकिंग ऑइल वापरू शकता. त्यानंतर यात पाऊण कप पिठी साखर घालायची. केक जर तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर एक कप पिठी साखर घालू शकता. आता हे सगळे व्यवस्थित विक्सनी फेटून घ्यायचे. एकाच डायरेक्शननी हे तीन ते चार मिनटं फेटून घ्यायचे. जितक्या चांगल्या प्रकारे तुम्ही हे फेटून घ्याल तेवढाच केक चांगला फ्लफी तयार होतो. दह्यामध्ये बिलकुल गाठी राहायला नको, हे बॅटर एकदम स्मूथ करायचे आहे. तीन चार मिनटं हे फेटून झाल्यानंतर यात पाऊण कप दूध घालायचे आणि एक टीस्पून चॉकलेट इसेन्स घालायचे. चॉकलेट इसेन्स नसेल तर व्हॅनिला इसेन्स घालू शकता किंवा इसेन्स नसेल तर नाही घातले तरी चालेल, कारण इसेन्समुळे फक्त केकला फ्लेवर छान येतो पण टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही.
आता हे मिश्रण बाजूला ठेवायचे आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण मैदा गाळून घेऊया. इथे मी दीड कप मैदा घेत आहे. मैदा खूप सांडेपर्यंत कपात भरून घ्यायचा नाही. जेवढं तुम्ही परफेक्ट प्रमाण घ्याल तेवढाच केक छान तयार होतो. मैदा कंपल्सरी गाळूनच घ्यायचा आहे. ज्यावेळी तुम्ही eggless cake बनवता तेव्हा मैदा गाळून घेणे खूप महत्त्वाचे असते. त्यानंतर यात चार टेबलस्पून कोको पावडर घ्यायचे. कोको पावडर नेहमी चांगल्या ब्रँडचेच घ्या. जर तुम्ही लोकल ब्रँडचे किंवा खुले कोको पावडर घेतले तर ती थोडी कडवट लागू शकते. त्यानंतर दीड टीस्पून बेकिंग पावडर घ्यायचे. दीड कप मैदा घेतलेला आहे तर त्याला दीड टीस्पून बेकिंग पावडर घ्यायचे. त्यानंतर one fourth teaspoon baking soda घालायचा. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा नेहमी एक्सपायरी डेट बघून घ्या. जर तुम्ही खूप जुना बेकिंग सोडा वापरत असेल तर केक इतका चांगला फुगत नाही. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित चाळणीमधून गाळून घ्यायचे. हे गाळून झाल्यानंतर चमच्याने असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे जे मिश्रण आपण तयार करून ठेवले होते यात हे गाळून घेतलेले सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स घालायचे. आता हे मिश्रण खूप जास्त फेटायचं नाही, चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर यात आवश्यकतेनुसार थोडंसं दूध घालायचं. तर इथे मी दोन तीन चमचे दूध घालत आहे. ह्या बॅटरमध्ये काही गाठी राहायला नको, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि खूप जास्त वेळ फेटायचं नाही, हलक्या हातानेच हे मिक्स करून घ्यायचं. पहा, अशा प्रकारे स्मूथ बॅटर तयार करायचं आणि अशी रिबीनसारखी कन्सिस्टन्सी हवी. आता यात एक टीस्पून व्हिनेगर किंवा लेमन ज्यूस घालायचा. तर मी इथे एक टीस्पून लिंबाचा रस घालते, यामुळे केकमध्ये जाळी छान पडते. तर इथे आपले हे केकचे बॅटर तयार झाले आहे. केक बनवण्यासाठी मी हा केक टीन घेतला आहे. केक टीन नसेल तर कुकरच्या डब्यामध्ये केक बनवू शकता. केक टीनला आधी आतून आणि साईडनी तेल लावून घ्यायचे. जर बटर पेपर असेल तर बटर पेपर ठेवू शकता, पण मी आज बटर पेपर न ठेवता असाच केक बनवणार आहे. बॅटर तयार केल्यानंतर ही प्रोसेस खूप फास्ट करायची, नाहीतर केक टीनला तुम्ही आधीच तेल लावून ठेवू शकता. बॅटर टाकल्यानंतर दोन तीन वेळा केक टीन असा टॅप करून घ्यायचा. तर आजचा हा केक मी ह्या कढईमध्ये बेक करणार आहे. तर कढई आधीच प्रीहीट करायला ठेवली होती. तुम्हीसुद्धा बॅटर भिजवण्याआधी कढई लो फ्लेमवर प्रीहीट करायला ठेवून द्यायची. आणि केक बेक करण्यासाठी घरची अशी एखादी जुनी कढई वापरू शकता. एखादा मोठा गंज किंवा कुकरमध्येही कुकरची शिट्टी काढून तुम्ही हा केक बेक करू शकता.
बॅटर तयार केल्यानंतर लगेच केक बेक करायला ठेवायचा आहे. केक बेक करताना सुरुवातीचे दहा मिनिटं गॅस मिडियम ठेवायचा आणि त्यानंतर पूर्ण एक तास गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरच केक बेक करून घ्यायचा. कधी कधी केक बेक व्हायला एक तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. एकदा का केकवर झाकण ठेवले की सुरुवातीचे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं केक बिलकुल उघडून बघायचा नाही, नाहीतर वर आलेला फुगलेला केक खाली बसू शकतो. आता एक तासानंतर मी झाकण काढून बघते. आता आपण केक बेक झाला आहे का चेक करून पाहूया. तर केकच्या मधात टूथपिक किंवा चाकू टाकून बघायचा. टूथपिकला काहीच चिकटले नाही आहे, याचा अर्थ केक व्यवस्थित बेक झाला आहे. आता हा केक दहा मिनिटं थंड होऊ द्यायचा. आता पंधरा मिनिटं झाले आहे, केक पूर्ण थंड झाला आहे. जर तुम्ही गरम असतानाच केक बाहेर काढायला गेले तर केक मधातून तुटू शकतो आणि तो व्यवस्थित निघत नाही. आधी केकच्या साईडच्या कडा अशा चाकूनी मोकळ्या करून घ्यायच्या. केक मी ह्या प्लेटमध्ये काढून दाखवते. पहा, पूर्ण केक व्यवस्थित निघाला आहे, डब्याला काहीच चिकटला नाही आहे. केक बघा मस्त सॉफ्ट झाला आहे. केक मी तुम्हाला कट करून दाखवते. पहा, छान सॉफ्ट आणि मॉइस्ट झाला आहे. केकच्या आतमध्ये जाळी पण छान पडली आहे. सगळ्यात आधी मी अर्धा कप कलरफुल टुटी फ्रुटी घेतली आहे. यात एक चमचा मैदा घालायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. टुटी फ्रुटीला मैद्याने कोट केल्यामुळे जेव्हा ती आपण केकमध्ये घालतो तेव्हा ती केकच्या खाली जाऊन बसत नाही. आता आपण केकचे बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा कप तेल घ्यायचे. कोणतेही कुकिंग ऑइल घेऊ शकता. आता यात थ्री फोर्थ कप पिठी साखर घालायची. थ्री फोर्थ कप म्हणजेच वन फोर्थ कप तीन वेळा. हे मिश्रण चांगले फेटून घ्यायचे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. जेवढ्या चांगल्या प्रकारे तुम्ही हे फेटून घ्याल तेवढाच तुमचा केक चांगला फुलणार. तेल आणि साखर व्यवस्थित फेटून झाले की यात थ्री फोर्थ कप दूध घालायचे. दूधसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि one T S P vanilla essence परत एकदा हे मिक्स करून घ्यायचे. आता चाळणीमध्ये दीड कप मैदा घ्यायचा. मैदा आपल्याला गाळूनच घालायचा आहे.
एक टीस्पून आणि अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घ्यायचे, one fourth teaspoon baking soda आणि चिमूटभर मीठ घालायचे. आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळणीमधून व्यवस्थित गाळून घ्यायचे. हे गाळून घेतल्यामुळे केक छान हलका होतो. आता चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बॅटर जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आवश्यकतेनुसार यामध्ये थोडे दूध घालायचे. पहा, अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी हवी. आता यात अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा. जर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर यामध्ये अर्धा चमचा व्हिनेगर घालू शकता. लिंबाचा रस किंवा व्हिनेगर घातल्यामुळे केकमध्ये जाळी छान येते. आता सगळ्यात शेवटी यात मैद्याने कोट केलेली टुटी फ्रुटी घालायची. हे परत एकदा मिक्स करून घ्यायचे. हे आपले केकचे बॅटर तयार झाले आहे. केक बनवण्यासाठी मी हा केक टीन घेतला आहे. केक टीनला आतून सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचे. जर बटर पेपर असेल तर खाली बटर पेपरसुद्धा ठेवू शकता. आता हे तयार केलेले केकचे बॅटर यामध्ये ओतून घ्यायचे. केक टीन दोन ते तीन वेळा अशा प्रकारे टॅप करायचा, त्यामुळे बॅटर व्यवस्थित सेट होते. आता यावर थोडी टुटी फ्रुटी घालून घ्यायची. आजचा केक आपण कढईमध्ये बेक करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी खाली एक वाटी मीठ टाकले आहे, त्यावर स्टँड ठेवले आहे. आता कढईवर झाकण ठेवून कढई दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायची. कढई दहा मिनिटं प्रीहीट झाली आहे. आता यामध्ये केक टीन ठेवायचा आणि झाकण ठेवून पन्नास ते पंचावन्न मिनिटांसाठी लो फ्लेमवर केक बेक करून घ्यायचा. केक बेक करताना पूर्ण वेळ गॅसची फ्लेम लोच ठेवायची. केकवर एकदा का झाकण ठेवले की सुरुवातीचे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं केक उघडून बघायचा नाही. मध्येच जर तुम्ही झाकण उघडून बघितले की वर आलेला फुगलेला केक खाली बसू शकतो. आता पन्नास ते पंचावन्न मिनिटांनंतर मी केक उघडून बघत आहे. आता आपला हा केक बेक झाला आहे का चेक करून बघूया. केक चेक करताना टूथपिक किंवा चाकू नेहमी केकच्या सेंटरमध्येच घालून बघायचा, कारण केक सगळ्यात शेवटी सेंटरमध्ये बेक होतो. जर केक सेंटरमध्ये बेक झाला असेल तर आपला केक पूर्ण बेक झाला आहे असे समजायचे. पहा, टूथपिकला काहीच चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपला केक बेक झाला आहे. आता ह्या केकवर झाकण ठेवून दहा मिनिटं केक थंड होऊ द्यायचा. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच केक टीनच्या बाहेर काढायचा.
आता केक थंड झाला आहे. आधी केकच्या साईडच्या कळ्या चाकूने अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या. केक गरम असताना जर तुम्ही तो केक टिनच्या बाहेर काढला तर केक खाली चिकटण्याची शक्यता असते. हा केक प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा, केक छान बेक झाला आहे. केक मी तुम्हाला कट करून दाखवते. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक झाला आहे. केकमध्ये जाळी पण छान आली आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.